नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. उद्या 30 मार्च 2025 रविवार गुढीपाडवा आहे. तर हा महत्त्वाचा सण आहे गुढीपाडवा. या सणाविषयीची माहिती आपल्यासोबत शेअर करते. चैत्र हा हिंदूंच्या कालगणनेनुसार वर्षातला पहिला महिना. या महिन्यापासून वसंत ऋतूला देखील सुरुवात होते. त्यामुळे सारी सृष्टी आनंदित झालेली असते. झाडांना कवळी लुसलुशीत पालवी फुटलेली असते. काही भागी थोडी हिरवी अशी ही पालवी दिसायला खूप छान दिसते. थोड्याच दिवसांनी हा तांबडेपणा कमी होऊन हिरव्या रंगाच्या कितीतरी छटा झाडांवर खुलून दिसतात. अनेक रंगांची फुले फुलतात. त्यांचे मोहक रंग मन आकर्षून घेतात. वसंत ऋतू आपले सारे वैभव अगदी मुक्त हस्ताने, मोकळ्या मनाने सृष्टीवर उधळीत असतो. आणि अशा प्रसन्न आल्हाददायक वातावरणात आपण नव्या वर्षाची सुरुवात होते आणि आपण त्या नवीन वर्षाचे स्वागत गुढी उभारून, तोरणं उभारून मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने करीत असतो. वर्षाच्या या पहिल्या सणाला गुढीपाडवा किंवा वर्ष प्रतिपदा असं म्हणतात. गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी सगळीकडे अगदी आनंद पसरलेला असतो. सूर्योदयाच्या वेळी रोज देखील खूप आनंद आणि उत्साह असतो आणि अशा उत्साह दाटलेल्या अशा वेळेस गृहिणी अंगण झाडून स्वच्छ करतात, त्यावर सडा शिंपतात, सुंदरशी रांगोळी काढतात, त्यावर नववर्षाच्या स्वागताला गुढी उभारली जाते. बांबूची उंच काठी रेशमी खणाने किंवा वस्त्राने, नवीन वस्त्राने त्या काठीला शृंगारतात. त्यावर तांब्या पितळीचे तांब्या जो असतो तो ठेवला जातो. कोणी चांदीचा देखील ठेवतात. आणि मग हार, गाठी, कडुलिंबाची डहाळी त्याला लावली जाते. त्यावर हळदी कुंकवाची बोटे उभारली जातात, स्वस्तिक काढलं जातं तांब्यावर. अशा तयार केलेल्या गुढीची पूजा करतात आणि ती अंगणात उभारतात.
उंच उभारलेली ही गुढी जणू आपल्याला सांगत असते, मुलांनो, नवीन वर्ष सुरू झालंय, नवा विचार करा. सद्विचार, सदाचार यांची झेप आकाशाला गवसणी घालू द्या. मी जशी उंच आहे, निळ्या निळ्या आकाशाशी नातं सांगते आहे, तशी तुमची प्रगती होऊ द्या. या दिवशी आपल्या मित्रमैत्रिणींना भेटून मुले नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतात. या दिवशी एक प्रथा आहे. सकाळी चहा किंवा दूध पिण्यापूर्वी कडुलिंबाचा पाला खातात. त्या कडुलिंबाचा पाल्यातील कडूपणा कमी करण्याकरता त्याच्याबरोबर थोडा गूळ देखील घेतात. हा पाला कडू असला तरी आयुर्वेदशास्त्राच्या दृष्टीने अत्यंत गुणकारी आहे. तो खाल्ल्याने आरोग्य, बल, बुद्धी आणि तेज वाढतं. शिवाय हा पाला थंड असल्याने उन्हाळ्याच्या दिवसात आपला थकवा नाहीसा करतो, मेंदूला तरतरी आणतो. खरं म्हणजे हा गुणकारी पाला फक्त पाडव्याच्या दिवशी खायचा असं नाही. या दिवशी सुरुवात करावी आणि रोज 4-5 पानं खावीत. त्याने आपले आरोग्य चांगलं राहतं. या दिवशी घरोघर पक्वान्नांचे जेवण असतं, गोडधोड असतं, सगळीकडे कसा आनंदी आनंद असतो. गुढीपाडव्याच्या संबंधित अनेक कथा सांगितल्या जातात. हा सण साजरा करताना आपण त्या कथा देखील माहिती करून घ्यायला हव्यात. पहिली कथा प्रभू श्रीरामांची. श्रीरामांना 14 वर्षे वनवासात जायला लागले होते. तो वनवास संपला आणि ते अयोध्येला परत आले, ते या पाडव्याच्या दिवशी. श्रीराम प्रजेचे आवडते होते, त्यामुळे ते परत येत आहेत हे कळल्यावर अयोध्येचे लोक आनंदाने फुलून गेले. त्यांनी सारे रस्ते शृंगारले. रस्त्यांवर केशर आणि कस्तुरीचे सडे घातले, गुढ्या तोरणे उभारली. तो हा दिवस. श्रीरामांनी वालीचा वध केला आणि त्याच्या जाचातून प्रजेची सुटका केली, तीही याच दिवशी. त्यामुळे या दिवशी आनंद उत्सव साजरा करण्याची प्रथा पडली असं मानतात.
ब्रह्मदेवाला सृष्टीची निर्मिती करावीशी वाटली आणि या कार्याला त्याने सुरुवात केली ती याच मंगल दिवशी, पवित्र दिवशी असं मानलं जातं. याशिवाय देखील गुढीपाडव्यासंबंधी एक छोटीशी छान गोष्ट आहे. चेदी नावाचा एक देश होता. तेथे वसू नावाचा राजा राज्य करीत होता. मोठा गुणी आणि धार्मिक राजा होता. त्याच्या राज्यात प्रजा सुखी आणि समाधानी होती. पण पुढे काय झालं, त्याच्या मनात विरक्तीचे विचार आले आणि मग राजाने राजवाडा सोडला, राज्य सोडले, अरण्यात गेला, तपश्चर्या करू लागला. त्याची घोर तपश्चर्या पाहून परमेश्वर त्याला प्रसन्न झाला आणि प्रसन्न होऊन परमेश्वराने राजाला वैजयंती माळा, विमान आणि वेळूची एक काठी दिली आणि सांगितले, राजा, परत आपल्या राज्यात जा, सुखाने राज्य कर, प्रजेला सुखी ठेव. ही पूजाच मला आवडेल. आपले कर्तव्य मन लावून प्रामाणिकपणे करणं हीच परमेश्वराची पूजा आहे. तेव्हा तुझे कर्तव्य तू कर. परमेश्वराच्या कृपेने राजाला आनंद झाला. त्याची आज्ञा मानून तो आपल्या राज्यात आला. राजाला परमेश्वर प्रसन्न होऊन त्याला प्रसाद दिला आणि या दिवसाची आठवण ठेवण्याकरता राजाने त्या वेळूच्या काठीला शृंगारले, तिची पूजा केली ती याच दिवशी. तेव्हापासून गुढीपाडव्याचा सण प्रचारात आला असं मानतात. पाडव्याच्या दिवशी आपण आणखीही काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. गुढीपाडव्याला आपण 3.5 शुभ मुहूर्तातला एक मुहूर्त मानतो. मुहूर्त म्हणजे शुभ दिवस. हिंदू धर्मातील हे 3.5 शुभ मुहूर्त कोणते? गुढीपाडवा हा एक शुभ मुहूर्त आहे. विजयादशमी किंवा दसरा हा दुसरा शुभ मुहूर्त आणि कार्तिक शुद्ध प्रतिपदा किंवा बलिप्रतिपदा म्हणजेच दिवाळीतील पाडवा हा तिसरा शुभ मुहूर्त आणि वैशाख शुद्ध तृतीया किंवा अक्षय तृतीया असं देखील म्हणतात, या सणाला अर्धा शुभ मुहूर्त मानतात. असे 3.5 शुभ मुहूर्त आहेत.
गुढीपाडवा म्हणजे संवत्सर प्रतिपदा. संवत्सर म्हणजे वर्ष, वर्षाचा पहिला दिवस, शालिवाहन शकाची सुरुवात. पूर्वी पैठण येथे सातवाहनांचे म्हणजे शालिवाहनांचे राज्य होते. हे राज्य मोठे पराक्रमी होते. त्या काळी शक म्हणजे परकीय, हे परकीय सर्व राज्यांमध्ये धुमाकूळ घालीत असायचे, प्रजेला छळायचे. शालिवाहनांनी शकांवर मिळवलेल्या एखाद्या विजयापासून हा शक सुरू झाला असावा. अशा या शुभ मुहूर्तावर आपण पाडव्याच्या सणासंबंधी विविध प्रकारची माहिती करून घेतली, काही चांगल्या गोष्टी ठरवल्या आणि वर्षभर प्रयत्न करून त्या पूर्ण केल्या तर पाडवा सण खऱ्या अर्थाने साजरा केला असं होईल. तर उद्या असणाऱ्या गुढीपाडव्याच्या तयारीसाठी आपण सर्वजण लागूया आणि हिंदू नववर्षाच्या गुढीपाडव्याच्या आपणा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा या सणाची माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि Niralimay चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.